मोहोळ तालुक्यातील लांबोटी येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी परिस्थितीची पाहणी केली. नुकसान झालेल्या शेतपिकाचा आढावा देखील घेतला. तातडीने पंचनामे करून त्वरित मदत पोचवावी अशा सूचना संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांना केल्या. सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी व सीना नदीला आलेल्या पुरामुळे शेती, घर व पशुधान्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून बाधित शेतकऱ्यांना शासनातर्फे लवकरात मदत दिली जाईल असे आश्वासन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. करमाळा, माढा, मोहोळ तालुक्यातील अनेक भागामध्ये अतिवृष्टीच्या नुकसान झाले आणि राज्य शासन शेतकऱ्याच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. पुरात अडकलेल्या नागरिकाचे सुरक्षित स्थळ पुनर्वसन करावे, त्यांना अन्न, पाणी, वीज व औषधाची सुविधा पुरवावी, तसेच ज्याचे धान्य भिजले आहे त्यांना तात्काळ धान्य उपलब्ध करून द्यावे अशा स्पष्ट सूचना त्यांनी प्रशासनाला दिल्या. अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे उडीद, मका, सोयाबीन, तूर आदी पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून घराचे व पशुधान्याचेही नुकसान झाले आहे. सर्व नुकसानग्रस्तांना घटकाचे पंचनामे तातडीने पूर्ण करावेत असे निर्देशही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिले. तसेच शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेतल्या. यावेळी शेतकऱ्यांनी ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली. यावेळी राज्य सहकार परिषदेचे अध्यक्ष राजन पाटील, आमदार राजू खरे, राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष उमेश पाटील, अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता धीरज साळी, जिल्हा पुनर्वसन अधिकारी सुशांत बनसोडे, प्रांताधिकारी सचिन इतापे, तहसील सचिन मुळे, अक्षय खताळ, सौदागर साठे, विकास जाधव आदी उपस्थित होते.